नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
काय भिकाजी भाई,
<laughs> नमस्कार.
जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा.
जय श्री कृष्ण. केम छो देसाई साहेब?
मजामा मजामा.
मजामा.
काय एकदम सकाळी सकाळी एकदम वॉक साठी एकदम लांब गेले होते.
तुम्हाला कसं काय कळलं?
हे तुमच्या घासळ्या तुमच्या बगलमध्ये आहे
हा देसाई साहेब, भयंकर ऐतिहासिक महत्वाचे जोडे आहेत हे.
असा?
अहो, माझ्या आजोबांनी स्वदेशीच्या चळवळीमध्ये एका इंग्रजी शिपायाच्या खाडकन मुस्काटात मारली होती.
हो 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 हो,
आता तुम्ही सांगा, एवढे ऐतिहासिक जोडे महत्वाचे जपून वापरायला नकोत काय?
बरोबर आहे, बरोबर आहे. पण मी तुम्हाला असं सांगते भिकाजी भाई, हे तुमचे खासडे आहे ते तुम्ही म्युझियम मध्ये का नाही ठेवत?
काय सांगते? हा हा, म्युझियम मध्ये ठेवल्यानंतर मी काय वापरणार?
ते आहे ते आहे. पण भिकाजी भाई, बरेच दिवसांनी तुम्ही माझ्या घरी नाही आले पेपर वाचायला.
हा हा, नाही काय माहितीये का, मी ठरवलंय आता की एक महिन्यानीच पेपर वाचायचा.
अरे काय तुम्ही पण एक तो मुफत मध्ये पेपर वाचायचा आहे, त्याच्यात बी कंजूसी आहे.
नाही, कंजूशी नाही. तुम्हाला सांगतो देसाई साहेब, रोज त्याच त्याच बातम्या वाचून कंटाळा आलाय हो.
अरे कसाचा कंटाळा. काय करायचा, पेपरचा पहिला जे पत्ता असते ना ते नाही वाचायचा, दुसरा पत्ता वाचायचा.
काय? हो, का का त्यांनी काय होईल?
त्याच्यात मृत्यू नोंद असते.
हा हा,
मृत्यू नोंद मध्ये एक वेळा माणूस मेला की मेला, दुसरी वेळा मरत नाही.
हो, तसं नाही देसाई साहेब, तुम्हाला सांगतो, माझी बायको दोनदा मेली. एकदा पहाटे मेली, आम्ही लगेच वर्तमानपत्रात बातमी दिली. हा, पण ती मेलीच नव्हती. स्मशानात जाऊन बघतो तो काय जिवंत घरी परत. म्हणून मग दुसऱ्यांदा मेली ना, आम्ही आठ पंधरा दिवस बातमी दिलीच नाही. आणि मग बसली बोंबले. तुम्ही घर आलं तुमचं, thank you very much.
बाबाराव, प्रगती कुठपर्यंत आली?
फक्त देवघर तेवढं बाकी राहिलंय.
ते नंतर तपास. आधी माझं एक काम कर.
काय
आज तू माझ्या बापाला डायरेक्ट लूट.
दिवसा डोळ्या?
रात्री लुटणारा चोर दरोडेखोर म्हणतात.
अरे पण त्याला लुटून काय मिळणार आहे?
का?
त्यांच्या पिशवीत कचरा असेल, साला फुटकी कवडीच्या बाप.
त्यांच्या हातात एक हिऱ्याची अंगठी आहे, दहा हजार रुपयाची असेल.
हो
कोण आहेस कोण आहेस तू? हे काय पिस्तूल?
पिस्तौल. येस.
अच्छा अच्छा, म्हणजे माझ्या वडिलांनी माझ्या लहानपणी एक पाण्याच्या पिचकारीचं पिस्तूल मला दिलं होतं. त्यातनं पाण्याची पिचकारी निघायची. त्यातनं काय निघतं?
यातून गोळी.
गोळी? अरे बापरे, आणि ह्या कानातनं बाहेर पडेल?
येस. या कानातून जाईल. येस.
नको नको नको.
बोल बोल, तुझा प्राण घेऊ का पैसा घेऊ?
हं नाही, हे बघ, तू असं कर, तू माझा प्राण घे. पैसा मी माझ्या म्हातारपणासाठी राखून ठेवलाय.
अरे थेर पोट्या, अरे अक्कल शून्य माणसा, प्राण गेल्यावर तुला पैसा काय कामाचा?
काय काय? अरे हो, ते माझ्या लक्षातच आलं नाही. पण कोण आहेस कोण तू?
मी कोण?
हो
भल्या भल्या शेटजींना हादरवून टाकणारा, इंग्लंडचा रॉबिनहुड आणि भारतातला the great Bhutnath.
असं
<laughs>
<laughs> तू भूतनाथ आहे होय? अरे गड्या, होतास कुठे? मी तुला केव्हापासून शोधत होतो. तू काय मला लुटायला आलायस? माझा खजिना रिकामा करायला आलाय?
येस.
बरं झालं बाबा सापडला. अरे केवढं टेन्शन आलं होतं पैशाचं. पैसा म्हणजे पाप बाबा, पैसा म्हणजे कलंक. बरं झालं तू माझी तिजोरी रिकामी कर. हे घे, या तिजोरीच्या चाव्या घे आणि दोन तीन करोड रुपये आहेत ते घेऊन जा बाळा, जा.
दोन तीन करोड
केवढं टेन्शन आलं होतं मला पैशाचं. बरा भेटलाच बाबा भूतनाथा राजा. काय झालं काय झालं?
तिजोरीच्या चाव्या.
पडला, दोन तीन करोडचं नाव ऐकून पडला. आण चाव्या आण. वेडा पैसा मागत होता. काय झालं याला?
दोन तीन करोड तिजोरीच्या दोन तीन करोड दोन तीन करोड.
वेडा झाला वेडा. तिजोरी लुटायला आला होता, डाकू म्हणे.
अरे बाबू, अरे काय झालं काय झालं?
चावी.
पाणी आलं का पाणी?
अभि अभि विसर आता.
काय विसरू?
अरे मला साक्षात्कार झालाय.
कसला?
कसला?
हं हं हं
अरे मोह. मोठमोठ्या संतांनी, सत्पुरुषांनी, इतकंच नाही तर भिकाजीरावासारख्या सत्पुरुषांनी काय सांगितलंय की पैशाचा मोह सोडा.
काय?
अरे सर्व दुःखांचा मूळ पैसा आहे. भिकाजीरावांचं म्हणणं आहे की पैसा म्हणजे कलंक, तेव्हा तू या मोहाच्या मागे लागू नकोस.
ए बाब्या, अरे मी कुठं म्हंटल मला त्यांचा सगळा पैसा हवाय म्हणून?
हा
अरे माझ्या गरजेपुरता फक्त पैसा हवाय मला.
हा,
सारखे सारखे माझ्या बापासमोर हात पसरून मला लाज वाटायला लागली. आणि फक्त माझ्या आणि लक्ष्मीच्या लग्नासाठी मला पैसा हवाय रे.
येस you R right.
मग
तेव्हा तुझ्या जरुरी पुरता तू त्यांच्या खजिन्यातून मागून घे.
हाय
पण मला सांग, हे आता आपण काय करायचं?
ते तुला मूर्ख बनवू शकतात, मला नाही.
हा हा,
काम सांगितलं करता येत नाही. चल.
भिकाजी समर्थ, स्वामी समर्थ.
काय लक्ष्मी, झाली का तुझी म्युझिकल कसरत?
हाय. येस, म्युझिकल कसरत झाली, सकाळचा नाश्ताही झालाय.
हा. हम्म.
काय झालं?
काय नाही, काय नाही.
तुझ्या हिशोबाचं काम झालेलं दिसत नाहीये, तुझ्या चेहऱ्यावरूनच दिसतंय.
हसायला काय झालं? हे बघ, मी तुझ्याकडे नोकरी करतो आणि कर्तव्य हे आधी करायला पाहिजे.
ह्याला नोकरी म्हणतात?
Yes, duty is duty.
हं.
अगं राणी, तू सतत माझ्या डोळ्यासमोर राहावीस म्हणून मी ही बिनपगाराची नोकरी स्वीकारली आहे ना.
प्रेमाच्या गोष्टी नंतर, आधी जरा लग्नाची बोलणी करा.
हा, कोणाच्या? हा, आपल्या. नाही, त्याला अजून वेळ आहे.
अरे लग्नाची बोलणी आपल्या एकसष्टीच्या निमित्तानं करणार आहेस का सत्तरीच्या?
तू सारखं तिरकं का बोलते मला कळत नाहीये. तू अजून अंड्यात आहे, समजलं ना?
अंड्यात काय?
काय काय दचकायला काय झालं तुला?
हे बघ, मी लहान आहे असं अजिबात समजू नकोस.
हो
एकवीस वर्षे चार महिने सात दिवस आणि साडेआठ तास वयाची मी आहे.
हो हो,
एक सज्ञान मुलगी आहे. माझ्या लग्नाचा विचार करायला मला पूर्ण अधिकार आहे.
मला सगळं मान्य आहे, मला सगळं मान्य आहे.
हम्म.
पण राणी, मी आता एका लहानशा झोपडीत राहतो ग. जेव्हा मी माझा स्वतःचा बंगला घेईन ना, स्वतःचा फ्लॅट घेईन ना, त्यावेळी मी तुझ्याशी लग्न करेन.
राजा, तुझ्याबरोबर एका झोपडीतही संसार करायला मी तयार आहे.
हा? नाही नाही
अरे पण आधी लग्नाचा विचार करा. हे बघ, अरे लग्नाचं मनावर घे म्हणजे एकदम बोल्यावर चढ असं नाही म्हणते मी.
नाही नाही ते
एकदा बोलणी केली ना की एक पाच सहा महिने इकडे तिकडे होतीलच.
वा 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 लक्ष्मीबाई, हे लक्ष्मी, एकवीस वर्ष चार महिने सात दिवस साडेआठ तास आणि दोन मै I mean दोन मिनिटं एवढ्या काळात एवढ्या काळात तू प्रथमच बुद्धीचा वापर करून बोललीस.
हा लक्ष्मीबाई. हा हम्म हा हा हम्म हा हम्म
<laughs> निघतो मी.
काय?
शंभर रुपयाची नाणी करून बाजारात.
Sorry sorry.
It's all ए सॉरी, काय इकडे इकडे.
काय काय
अरे वा रे वा, हा नवीन शर्ट वाटतं.
कसं आहे? येस, कसं आहे?
वा वा छान आहे.
हे हे
कुठे चोर बाजारात घेतलास ना? हा चालेल.
नाही नाही, एअर कंडिशन डिपार्टमेंटल स्टोअर मध्ये घेतला.
मग काय सांगतोस काय?
हो,
म्हणजे पंचवीस रुपये वगैरे the less की काय?
जवळ जवळ तेवढेच.
अरे म्हणजे काय सांगतोस काय, तीस रुपये वगैरे the less?
छे, मी तुमचा मुलगा आहे, इतके पैसे खर्च करेन का मी?
सुटलो.
पंचवीस वर फक्त एक शून्य लावा.
म्हणजे अडीचशे रुपये. अडीचशे रुपये, अडीचशे रुपये. अरे आणलेस कुठून तू एवढे पैसे?
हे लॉटरी लॉटरी लावली. लॉटरी म्हणजे काय केलं, दहा रुपये लॉटरीत लावले, त्याचे अडीचशे रुपये घेतले.
म्हणजे काय केलंस? हो हा हो
तुमच्यासारख्या लोकांसाठी धंदा चांगला आहे.
म्हणजे हा ते सगळं जाऊ दे, ते नंतर सगळं.
दहा हजार द्या, लाख करून आणतो, एक लाख.
आधी दहा रुपये मुळात कुठून आणलेस ते सांग. माझे चोरलेस की काय?
नाही, छे छे छे, व्याजाने घेतले, व्याजाने.
मग व्याजाने? काहीतरी खोटं बोल नको.
खरंच
तुझ्यासारख्या लफंग्या माणसाला दहा पैसे तरी कोण उसने देईल का कोणी?
नाही देणार ना?
हा मग कसली?
म्हणून मी काय आयडिया केले माहिती? भर बाजारात गेलो, टेरलिनची पॅन्ट काढून दिली.
हा अरे तुला काय लाज शरम आहे की नाही? भर बाजारात टेरलीनची पॅन्ट काढून दिलीस. अरे माझ्या घराण्याची आबरू विक्रीला काढली.
हा माझी नाही काढली काही, तुमची काढली.
मग चालेल, माझी काढली. हा काय
म्हणजे तुमची ती जुनी टेरलिनची पॅन्ट होती ना, लग्नात घातलेली, आधी काळी होती नंतर पिवळी झाली, ती विकून टाकली.
ती विकून विकून टाकली माझी पॅन्ट विकून टाकली.
विकून टाकली.
खबरदार माझ्या एखादी वस्तूला हात लावलास तर. यापुढे
पप्पा पप्पा आता त्या टेरलिनच्या पॅन्टीचा तुम्हाला काही उपयोग आहे का?
याचा अर्थ काय, आपल्या घरात काय कधी सनईचा उघडा वाढणारच नाही की काय?
शक्यच नाही.
का?
लक्ष्मीचं लग्न होणं शक्य नाही.
अरे अरे काय काहीतरी अभद्र बोलतोस रे.
अभद्र नाही पॅप्स, अभद्र नाही.
मग
मला सांगा, तिला लग्नात हुंडा हा द्यावाच लागणार, तो तुम्ही देणार नाही, कसं होणार लग्न?
हा शक्य? अरे हुंडा विरोधी चळवळ नागरिका नागरिकांपर्यंत जाऊन पोचली आहे आणि भारताचा एक सतर्क नागरिक म्हणून हुंडा न देणं हे मी माझं कर्तव्य समजतो.
हो ना?
हुंडा विरोधी काय?
थांबा बरं पटलं मला, पण हात काढा, मला बसू दे.
हा काय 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 काय?
सरकारने हुंडा घ्यायला विरोध केलेला आहे, म्हणूनच मी ठरवलंय की मी माझं लग्नच करणार नाही.
हो. अरे जा रे, मूर्खासारखं बावळटासारखं बडबडू नको.
का
तू काय तुझा बाप सुद्धा लग्न करेल.
करा, तुमचं वयच आहे लग्न करण्याचं.
हा हो
ती टेरलिनची पॅन्ट घेऊन होतो, ती घाला, घोड्यावर बसा तलवार घेऊन, लोक डोळे फाडून बघतील तुमच्याकडे.
खरंच?
हे Bhikaji Rao Crorepati.